नमस्कार, मी सुनील नाटेकर आणि आपण पाहत आहात LOKSANDESH NEWS.
केंद्र सरकारच्या महागाईच्या विरोधात मदनभाऊ युवा मंच यांच्या वतीनं उपरोधात्मक साखर वाटप आंदोलन करण्यात आलंय. कोरोनाच्या महामारीमुळे अख्ख्या जगावर संकट ओढवलं असताना मोठ्या प्रमाणात बेरोजगारी निर्माण झाली. केंद्रातील भाजप सरकार भरमसाठ सातत्याने दरवाढ करते. सर्वसामान्यांच्या जीवनावश्यक वस्तूंची गगनाला भिडलेली महागाई पाहता महागाई कमी करा, अन्यथा आत्महत्या करण्याला परवानगी द्या, असा सूर जनतेतून उमटतोय. आंतरराष्ट्रीय बाजारात कच्च्या तेलाच्या किमती कमी झाल्या असूनही आपल्या देशात भाजप सरकारच्या राज्यात तेलाच्या किमती कमी होताना दिसून येत नाही. यामागचं गौडबंगाल काय, असा सवाल यावेळी मदनभाऊ पाटील युवा मंचचे जिल्हाध्यक्ष आनंद लेंगरे हे LOKSANDESH NEWS चॅनलच्या प्रतिनिधींशी त्यांनी चर्चा केली आहे. पाहूया आपण नेमकं ते काय म्हणाले ते. दैनंदिन वापरातील स्वयंपाकाचा घरगुती गॅस काँग्रेस सरकारच्या काळात 410 रुपये झाल्यावर भाजप पक्ष रस्त्यावर उतरून रास्ता रोको बोंबाबोंब आंदोलनं मोठ्या प्रमाणावर करत होता. आता त्यांची सत्ता काळात 800 रुपयेवर गॅस गेल्यानंतरही त्यांची तोंडे गप्प का, असा सवाल आता उपस्थित होतोय. सर्वसामान्यांच्या अन्नात माती कालवणाऱ्या, मुलाबाळांच्या तोंडातील घास हिरावून घेणाऱ्या भाजप सरकारचा जाहीर निषेध. सर्वसामान्य जनतेची त्यांच्या जीवनावश्यक वस्तूंची जाण असेल तर या भाजप सरकारने महागाई कमी करावी व सर्वसामान्य जनतेचे संसार सुखी करावेत, अन्यथा सर्वसामान्य जनता रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही, असा इशाराही यावेळी देण्यात आलाय. धिक्कार असो, धिक्कार असो, भाजप सरकारचा धिक्कार असो, अशा घोषणा देत केंद्र सरकारचा निषेध. यावेळी मदनभाऊ पाटील युवा मंचचे जिल्हाध्यक्ष आनंद लेंगरे, शीतल लोंढे, सुजित लकडे, अमोल झांबरे, प्रवीण निकम, महेश पाटील, अजय पवार, राहुल कोळी, सचिन माने, महेश कर्णे, दिनेश मयूर बांगर तसेच मदनभाऊ युवा मंचचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. भाजप सरकारच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली आहे. कच्च्या तेलाच्या किमती कमी असतानाही भारतात तसेच महाराष्ट्रामध्ये मात्र तेलाच्या किमती दिवसागणिक वाढताना दिसत आहेत. यासाठी साखर वाटप करून एक आगळं वेगळं असं आंदोलन करण्यात आलंय. वृत्तसंकलन विभाग, लोकसंदेश.
अरे धिक्कार असो, धिक्कार असो, गोरगरिबाच्या अन्नात माती कालवणाऱ्या मोदी सरकारचा. अरे धिक्कार असो, धिक्कार असो. आजचे दिन आले, 100 रुपये तेल झाले सर, 100 रुपये तेल झाले, आजचे दिन आले. चला.
पेट्रोल, डिझेल, गॅस दरवाढीच्या विरोधात उपरोधात्मक आम्ही साखर वाटप आंदोलन केलेलं आहे. 100 रुपये लिटर पेट्रोल झाल्यामुळं, आजचे दिन आल्यामुळं आम्ही आज साखर वाटपचा आंदोलन घेतलेलं आहे. आंतरराष्ट्रीय बाजारात कच्च्या तेलाच्या किमती भरमसाठ कमी होऊन सुद्धा भाजप सरकारनं तेलाच्या किमती कमी केलेल्या नाही आहेत. सर्वसामान्य गोरगरिबाच्या दैनंदिन जीवनात याचा खूप मोठा परिणाम होतोय. आज महागाई, कोरोनाच्या महामारीच्या काळात लोकांचे रोजगार गेलेले आहेत. असं असताना सुद्धा महागाई गगनाला भिडवणाऱ्या या मोदी सरकारचा आम्ही धिक्कार करतो. त्याचबरोबर गॅस काँग्रेसच्या सत्ता काळात गॅस 410 रुपये असताना त्यांनी रस्त्यावर उतरून बोंबाबोंब आंदोलन, वेगवेगळ्या प्रकारचे आंदोलन बीजेपी करत होतं. आज 800 रुपयाला गॅस गेलेला असताना सुद्धा बीजेपीचं केंद्रातलं सरकार याचा अजिबात लक्ष देत नाही आहे व गोरगरिबांच्या दैनंदिन जीवनात अन्नात माती कालवायचं काम मोदी सरकार करत आहे. ह्याचा आम्ही तीव्रपणे धिक्कार करतो व निषेध करतो. ह्या निषेधार्थाच आज आम्ही विश्रामबाग चौकात आजचे दिन आले म्हणून आम्ही साखर वाटपचा कार्यक्रम केलेला आहे. मोदी सरकारनं, भाजप सरकारनं सर्वसामान्यांची जरा जरी चाड असेल तर महागाई कमी करून त्यांचे संसार सुखी करावेत ही आम्ही त्यांना विनंती करतो. पण त्यांनी नाहीच केलं तर इथून पुढेही महागाईच्या विरोधात मदनभाऊ पाटील युवा मंचाकडून आम्ही वेगवेगळ्या स्वरूपाचे आंदोलन करण्यात येईल याची नोंद घ्यावी.